साहेब, आपण आता जो मोहनदादा जगताप यांना पाठिंबा दिला आहे, आपण किती लीड देऊन त्यांना विजय करणार आहात?
आम्ही मायबाप मतदारांच्या समोर जाऊन विनंती करणार आहेत की जे मला मतदान पडणार होतं, अपक्ष म्हणून जे तुम्ही मला मतदान करणार होता, तर ती लीड आता मोहनदादा जगताप यांच्या पारड्यामध्ये टाकून बहुमताने विजयी करू, ही मात्र नक्की ग्वाही देतो.
बरं. आतापर्यंत आपण ज्या पक्षाचं काम केलं आहे त्या पक्षाचं संघटन बांधणी आपण चांगल्या प्रकारे केली आहे. किती मतांनी यांची लीड येईल असं आपल्याला वाटतं?
नाही, मोहनदादा हे 20 ते 25 हजाराच्या फरकाने या मतदारसंघामध्ये निवडून येतील ही नक्की.
आज Supriyatai sule यांचे आपल्याला जाहीर असा पाठिंबा दिला आहे, त्यांनी आपले कानमंत्र दिला आहे. त्याच्या बाबतीत प्रश्न असा विचारायचा आहे की महाराष्ट्रातील हे जे वारं फिरलंय आता sharad pawar साहेबांच्या गटाकडून, तर याचा नक्की परिणाम कसा होईल असं वाटतं?
आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना माझं संघटन माहिती आहे, काम माहिती आहे, म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही केलेल्या कामाची जी चीज या मतदारसंघामधला उमेदवार निवडून आल्याच्या नंतर होणार आहे, तर तुम्ही या मतदारसंघामधल्या सर्व मायबाप जनतेला विनंती करून उमेदवार आपला निवडून आणावा अशी विनंती केली.
धन्यवाद.